चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. या अपडेट अनुसार मोदी सरकारने कांद्याच्या दराबाबतीत एक असा ऐतिहासिक महानिर्णय घेतला आहे ज्याच्यामुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. पण मोदी सरकारने कांद्याच्या दराबाबतीत असा कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतला आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सुद्धा आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओस या ठिकाणी शेअर करा. आणखीन आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. या अपडेट अनुसार मोदी सरकारच्या एका ऐतिहासिक महानिर्णयामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल. पण मोदी सरकारने असा कोणता ऐतिहासिक निर्णय कांद्याबाबतीत घेतला की ज्याच्यामुळे इथून पुढे कांदा बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल. चला तर मग मोदी सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय का व याचा परिणाम इथून पुढे कांद्याच्या दरावरती आता कशा पद्धतीने होऊ शकतो हे घेऊयात आता या ठिकाणी समजून. मोदी सरकारने काल संपलेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये ऐतिहासिक महानिर्णय घेतला, ज्या अनुसार मोदी सरकार आता फक्त चोवीस रुपये किलो या दरानं किरकोळ बाजारात कांदा विक्री स्वतः करणार आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की मोदी सरकारने एन सी सी एफ आणि नाफेडद्वारा तब्बल जवळपास दोन लाख साठ हजार मेट्रिक टन कांद्याची खरेदी केली.
सरकारच्या आकडेवारीनुसार सध्या सरकारकडे जवळपास दीड लाख मेट्रिक टन चांगला कांदा हा शिल्लक आहे. याच कांद्याची विक्री आता मोदी सरकारने सुरू केली आहे. यानुसार दिल्ली, अहमदाबाद, मुंबई या तीन मेट्रो सिटीजमध्ये मोदी सरकारने ही कांदा ख कांदा विक्री जी आहे ही सुरू केली आहे. या कांदा विक्री अनुसार चोवीस रुपये किलो या दराने कांदा विकला जात आहे. तसं बघायला गेलं तर याचा खूप मोठा प्रतिकूल अथवा अनुकूल परिणाम कांद्याच्या दरावरती थेट होणार नाही, कारण आपण जर बघितलं तर स्थानिक बाजारपेठेमध्ये कांद्याला मिळणारा बाजारभाव बारा ते चौदा रुपये प्रति किलो आहे. पण महत्त्वाचा मुद्दा इथं काय आहे की व्यापारी या असणाऱ्या बातमीचा जो आहे तो त्या ठिकाणी गैरफायदा उठवतात. अफवांचा बाजार जो असतो तो या ठिकाणी वाढत असतो. त्यामध्ये सांगितलं जातं की आता सरकारची कांदा विक्री मोठ्या प्रमाणात होणार आणि याच्यामुळे भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात कोसळणार. या भीतीपोटीच मग जो कास्तकार बांधव आहे तो मोठ्या प्रमाणात स्वतःजवळील कांदा विक्रीस आणतो. पण लक्षात घ्या, सरकारकडे असणारा कांद्याचा शिल्लक साठा व भविष्यातील बिहार निवडणुका यामुळे सरकारची इच्छा जरी असली तरी सरकार मोठ्या प्रमाणात कांदा विक्री करू शकत नाही. म्हणजे याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कसल्याही प्रकारचा परिणाम होताना दिसणार नाही. पण इथं सरकारला सुद्धा माझी नम्र विनंती आहे की उभ्या जगाचा पोशिंदा म्हणजे आपला कास्तकार बांधव आणि सध्याच्या कंडिशनला जे टॅरिफ युद्ध चालू आहे त्यात आपल्याला आत्मनिर्भर बनायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी आपल्या कास्तकार बांधवाला वाचवावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये सरकारने ग्राहकांना कांदा शंभर टक्के स्वस्तात द्यावा, परंतु कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा सुद्धा कांदा हमी भावावरती खरेदी करावा, ज्यामुळे कुठेतरी त्यांचा उत्पादन खर्च तरी निघेल, फायद्याचं तर द्या या ठिकाणी सोडून. तर ही होती सध्याची महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचा महानिर्णय. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवत चला. आणि आपल्या सर्वांना एक होणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्या या ठिकाणी असंघटितपणाचा या ठिकाणी व्यापारी गैरफायदा घेऊ शकतात. यासाठी आपलं नाव पत्ता कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवत चला. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.